नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या जाहिराती ज्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती जागेची भरती निघणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. police bharti दोन हजार चोवीस यामध्ये जवळपास सतरा हजार जागेची भरती येणार आहे. यामध्ये एस आर पी एफ, कारागृह आणि पोलीस शिपाई या तिन्ही गटांचा समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत आज कोणकोणत्या जिल्ह्यांनी आपल्या जागा या जाहीर केलेल्या आहेत. तर बघा बघा मित्रांनो, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. तर पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, यामध्ये पोलीस शिपायाच्या ऐंशी जागेची या ठिकाणी भरती येणार. ठीक आहे. नंतर आहे पोलीस शिपाई चालक रायगड जिल्हा. तर रायगड जिल्ह्यामध्ये मित्रांनो एकतीस जागेची भरती येणार आहे. लक्षात ठेवायचं, पोलीस शिपाई चालक रायगड जिल्हा एकतीस जागा. नंतर आहे पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण. तर मित्रांनो पुणे ग्रामीणमध्ये एकूण चारशे अठ्ठेचाळीस जागेची भरती निघणार आहे. पदाचं नाव आहे पोलीस शिपाई. लक्षात ठेवायचं, पुणे ग्रामीण चारशे अठ्ठेचाळीस जागा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई. तर बघा मित्रांनो, नंतर आहे पोलीस शिपाई चालक पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण, यामध्ये अठ्ठेचाळीस जागेची भरती येणार आहे. लक्षात ठेवायचं, पुणे ग्रामीण चालक अठ्ठेचाळीस जागा. नंतर पोलीस शिपाई चालक, ठीक आहे, सिंधुदुर्ग, यामध्ये एकूण चोवीस जागेची भरती येणार आहे. पोलीस शिपाई चालक सिंधुदुर्ग चोवीस जागा. नंतर आहे पोलीस शिपाई, यामध्ये एकूण एकशे अठरा जागेची भरती येणार आहे. पोलीस शिपाई एकशे अठरा जागा आणि मित्रांनो जिल्हा आहे सिंधुदुर्ग. नंतर आहे पोलीस शिपाई चालक अधीक्षक रायगड, यामध्ये एकूण एकतीस जागेची भरती येणार आहे. नंतर आहे पोलीस शिपाई लोहमार्ग मुंबई, यामध्ये एकूण एक्कावन्न जागेची भरती येणार आहे. नंतर आहे लोहमार्ग पुणे, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई चालक, तर यामध्ये एकूण अठरा जागेची भरती येणार आहे. नंतर आहे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई लोहमार्ग पुणे, एकूण पन्नास जागा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई कॉन्स्टेबलची आहे मित्रांनो पन्नास जागा. नंतर आहे ठाणे शहर पोलीस शिपाई चालक, ठाणे शहरामध्ये चालकच्या वीस जागा. नंतर आहे पालघर जिल्हा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई, एकूण जागा असणार आहे एकोणसाठ, पोलीस शिपाईच्या एकोणसाठ जागा, जिल्हा पालघर. नंतर आहे रत्नागिरी पोलीस अधीक्षक, रत्नागिरीमध्ये मित्रांनो पोलीस शिपाईचे एकशे एकोणपन्नास जागा. नंतर आहे पोलीस शिपाई चालक जिल्हा रत्नागिरी आणि जे जागा असणार आहे एकवीस, ठीक आहे, रत्नागिरी जिल्हा एकवीस जागा चालक या पदाच्या. नंतर आहे पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, याची एकूण जागा असणार आहे फक्त चार, चालक या पदाच्या लोहमार्ग मुंबई चालक या पदाच्या एकूण चार जागा. नंतर आहे नवी मुंबई पोलीस शिपाई भरती, याच्या जागा असणार आहे एकशे पंच्याऐंशी, नवी मुंबई पोलीस शिपाई एकशे पंच्याऐंशी जागा असणार आहे. नंतर आहे पोलीस आयुक्त ठाणे, यामध्ये एकूण सहाशे सहासष्ट जागा, लक्षात ठेवा मित्रांनो सहाशे सहासष्ट जागा पोलीस आयुक्त ठाणे शहर यामध्ये सहाशे सहासष्ट जागा. नंतर आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, यामध्ये पोलीस शिपाई जागा असणार आहे एकशे सव्वीस आणि चालकच्या असणार आहे एकवीस, लक्षात ठेवायचं छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एक पोलीस शिपाई एकशे सव्वीस आणि चालक एकवीस जागा. नंतर आहे पोलीस अधीक्षक कार्यालय जालना पोलीस शिपाई या पदाच्या एकशे दोन जागा. जालना पोलीस शिपाई एकशे दोन जागा. तर नंतर आहे पोलीस अधीक्षक कार्यालय जालना, पदाचं नाव आहे चालक, याच्या एकूण जागा तेवीस. जालनामध्ये चालकच्या तेवीस जागा. नंतर आहे पोलीस शिपाई, पदाचं नाव आहे कारागृह शिपाई, ठीक आहे, आणि ह्या जागा भरल्या जाणार आहेत तीनशे पंधरा छत्रपती संभाजीनगरमध्ये. लक्षात ठेवायचं, छत्रपती संभाजीनगर या, या ठिकाणी कारागृह शिपाईच्या एकूण तीनशे पंधरा जागा असणार आहे. नंतर असणार आहे बीड, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई चालक आणि एकूण जागा भरल्या जाणार आहे फक्त पाच. पोलीस नंतर आहे पोलीस अधीक्षक बीड, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई एकशे पासष्ट जागा. नंतर आहे जिल्हा लातूर, यामध्ये पदाचं नाव आहे पोलीस शिपाई, याच्या एकूण जागा असणार आहे चौवेचाळीस. लक्षात ठेवायचं, जिल्हा लातूर पोलीस शिपाई जागा चौवेचाळीस आणि चालकची जागा असणार आहे वीस जागा लातूर जिल्ह्यामध्ये. नंतरचा जिल्हा आहे परभणी, परभणी जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई यासाठी जागा असणार आहे एकशे अकरा, पोलीस शिपाईसाठी एकशे अकरा. नंतर परभणी जिल्हा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई चालक, जागा असणार आहे तीस, ठीक आहे. तर नंतरचा जिल्हा आहे नांदेड, एकूण जागा असणार आहे एकशे चौतीस, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल. तर नंतर आहे गट क्रमांक अठरा S R P F Nagpur, यामध्ये जागा असणार आहे शहाऐंशी, ठीक आहे. नंतर आहे पोलीस आयुक्त अमरावती शहर, अमरावती शहरच्या जागा असणार आहे चौऱ्याहत्तर, अमरावती जिल्ह्याच्या एकूण चौऱ्याहत्तर जागा असणार आहे. पदाचं नाव आहे पोलीस शिपाई. नंतर आहे वर्धा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई, जागा असणार आहे वीस, पोलीस शिपाई वर्धा वीस जागा. नंतरचा जिल्हा आहे भंडारा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई आणि एकूण जागा असणार आहे चौसष्ट. जिल्हा असणार आहे चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये एकूण एकशे शेहेचाळीस जागा असणार आहे, त्यामध्ये नऊ जागा या बॅट्समनच्या असणार. चंद्रपूरमध्ये नऊ जागा बॅट्समनच्या, टोटल एकशे शेहेचाळीस जागा असणार आहे पोलीस शिपाईच्या. नंतरचा जिल्हा आहे गोंदिया, गोंदियामध्ये एकशे दहा जागा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई. नंतरचा जिल्हा आहे गडचिरोली, यामध्ये सातशे बेचाळीस जागा. लक्षात ठेवायचं, गडचिरोली जिल्हा सातशे बेचाळीस जागा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई सातशे बेचाळीस जागा. नंतर आहे गडचिरोली, पदाचं नाव आहे चालक आणि जागा असणार आहे फक्त दहा, गडचिरोली जिल्हा चालक दहा जागा. तर नंतर असणार आहे नाशिक शहर, नाशिक शहर पदाचं नाव आहे पोलीस शिपाई, जागा असणार आहे एकशे अठरा. नंतर आहे नागपूर जिल्हा ग्रामीण नागपूर, यामध्ये एकूण जागा असणार आहे एकशे चोवीस, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई. नंतर आहे अहमदनगर जिल्हा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई, जागा असणार आहे पंचवीस.
तर नंतर आहे एस आर पी एफ गट क्रमांक सात दोन, याच्या एकूण जागा असणार आहे दोनशे चोवीस. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जागा पाहिलेल्या होत्या एस आर पी एफच्या. तर नंतर आहे पोलीस शिपाई चालक, एकूण जागा असणार आहे एकोणचाळीस आणि जिल्हा आहे मित्रांनो हा अहमदनगर, अहमदनगर या ठिकाणी एकोणचाळीस जागा चालक या पदाच्या. तर नंतर आहे पोलीस अधीक्षक जळगाव, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई आणि एकूण जागा असणार आहे एकशे सदोतीस. नंतर आहे सोलापूर ग्रामीण, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई आणि जागा असणार आहे पंच्याऐंशी, पोलीस शिपाई पंच्याऐंशी जागा सोलापूर ग्रामीण या ठिकाणी. नंतर आहे सोलापूर ग्रामीणच, पदाचं नाव आहे चालक, नऊ जागा. नंतर आहे पुणे कारागृह, यामध्ये एकूण पाचशे तेरा जागेची भरती येणार. लक्षात ठेवायचं, पुणे कारागृह पश्चिम विभागामध्ये पाचशे तेरा जागा, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई. नंतर आहे पुणे शहर, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई चालक, एकूण जागा असणार आहे दोनशे दोन. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण ज्या काही जागा जाहीर करण्यात आलेली आहे त्याबाबतची माहिती पाहिलेली आहे. तर यापैकी काही जिल्हे राहिलेले असेल हे संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या कॅटेगरीनुसार जागा ज्या आहेत त्या पाच मार्चला जाहीर केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, काही जिल्ह्यामार्फत आपल्या जागा जाहीर केलेल्या आहे तर काही जिल्ह्यामार्फत येणाऱ्या पाच मार्चपर्यंत आपल्या जागा जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि इतर काही जिल्हे राहिलेले असेल त्याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आज सायंकाळपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, एस आर पी एफ चालक आणि कॉन्स्टेबल याची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाते याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहो. ठीक आहे, मी संपूर्ण निवड प्रक्रिया मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहोत. तर मित्रांनो, हे जर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. आणि पोलीस भरतीबाबतची प्रत्येक अपडेट जे हे तुम्हाला पण आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाणार आहे. म्हणून प्रत्येकाने आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.